ह्यातनं ह्या सगळ्या गोष्टी दिसून येतात की आदरणीय राजसाहेब ठाकरेंना या महाराष्ट्राबद्दल, या देशाबद्दल किती प्रेम आहे. आमदार निवडून आले नाही, खासदार निवडून आले नाही, पण इतर पक्षातील लोक विचार करतात की यांच्याकडे एवढा संच कसे आहेत, हे सगळे एकत्र कसे आहेत. संघटना अतिशय मोठी होणार आहे, सकारात्मक होणार आहे आणि भविष्यात सगळ्यांना चांगली संधी यातनं मिळणार आहे.
maharashtra navnirman सेनेचा 19वा वर्धापन दिन सोहळा 9 मार्च रोजी पिंपरी चिंचवड शहरात साजरा झाला. आपल्यासोबत maharashtra navnirman सेनेचे नेते बाबू आगसकर आहेत. बाबूजी, पिंपरी चिंचवड शहरात मनसेचा 19वा वर्धापन दिन सोहळा उत्साहात पार पडला. एकूण या पूर्ण प्रवासाकडे, गेल्या 19 वर्षाच्या प्रवासाकडे बघताना आणि साहेबांनी आज जे आदेश दिले त्याकडे बघताना कसं वाटतंय सगळं आज?
19वा वर्धापन दिन हा पुणे जिल्ह्यातला अतिशय चांगला आणि सकारात्मक झाला. साहेबांनी साहेबांचे जे सहकारी आहेत, जे पदाधिकारी आहेत, त्यांना अतिशय चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलं. येणाऱ्या 30 तारखेला गुढीपाडव्याची सभा आपली या ठिकाणी आहे, त्या सभेत सुद्धा साहेब ते सगळे खुलासा करतील. हा मेळाव्याबद्दल सांगायचं म्हणलं तर 18 वर्ष पूर्ण होऊन 19व्या वर्षाचा मेळावा असल्यामुळे पुणे जिल्ह्यातील जेवढे पदाधिकारी आता माझ्यासोबत सचिन समीर ठिगळे आहेत, जिल्ह्यातली जी जी मंडळी, आम्ही जिल्ह्यात सगळ्या बैठका घेतल्या, जिल्ह्यातली मंडळी या ठिकाणी आली, राज्यातली मंडळी या ठिकाणी आली. त्यामुळे हा मेळावा, हा वर्धापन दिन अतिशय मोठा झाला आणि सकारात्मक झाला आणि अतिशय ऊर्जा देणारा झाला. सदानंद मोरे सरांनी जे या ठिकाणी सांगितलं, जे बोलले, त्यांचे व्याख्यान अख्ख्या महाराष्ट्रभर झाले पाहिजे. ह्या महाराष्ट्राचा दर्जा काय आहे, महाराष्ट्र काय दर्जाचा आहे, ते त्यांनी 40 मिनिटात सांगितले. ही महाराष्ट्रात झालं पाहिजे. खऱ्या अर्थाने राष्ट्रसाहेबांची भूमिकासुद्धा ही आहे की महाराष्ट्रातला देशातला महाराष्ट्र राज्य हे सगळ्यात सबळ आणि सगळ्यात मोठं राज्य आणि सगळ्यात चांगलं राज्य आणि अख्ख्या देशाला दिशा देणारं राज्य आहे. ह्यातनं ह्या सगळ्या गोष्टी दिसून येतात की आदरणीय राजसाहेब ठाकरेंना या महाराष्ट्राबद्दल, या देशाबद्दल किती प्रेम आहे, या मराठी माणसाबद्दल किती प्रेम आहे. ह्या सगळ्या गोष्टी यातनं आल्यात. येणाऱ्या 30 तारखेला साहेब त्याबद्दल अजून खुलासे करतीलच, अजून त्या होईल. साहेबांनी आता नवीन स्ट्रक्चर नेमलेलं आहे, ते 2 दिवसात हातात मिळालं म्हणजे पूर्णतः संघटना कशी मोठी होईल, संघटनेची पद्धती कशी मोठी होईल. त्यांनी एक वाक्य त्या ठिकाणी म्हणाले की बाबा माझे आमदार निवडून आले नाही, खासदार निवडून आले नाही, पण इतर पक्षातील लोक विचार करतात की यांच्याकडे एवढा संच कसे आहेत, हे सगळे एकत्र कसे आहेत. आपल्याला जे पूर्वीपासून 19 वर्षापासून जी मंडळी आहेत ती तीच मंडळी आहेतच. एखादा दुसरा माणूस इकडे तिकडे झाला असेल पण ती जी मंडळी आहेत काही नाही मिळालं तरी ती मंडळी आपल्याकडे आहेत. हेच खूप मोठं maharashtra navnirman सेनेचं जाळं आहे. आदरणीय राजसाहेबांचं वलय आहे आणि त्या वलयामुळे सगळं पक्ष आणि संघटना अतिशय मोठी होणार आहे, सकारात्मक होणार आहे आणि भविष्यात सगळ्यांना चांगली संधी यातनं मिळणार आहे.
नक्कीच, त्यामुळे 19व्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमानिमित्त एक नवीन जोश, नवीन ऊर्जा कार्यकर्त्यांमध्ये आल्याची पाहायला मिळते. कॅमेरामन कृष्णा बुरसे, मी प्रणव ढमाले, मनसे सोशल, पिंपरी चिंचवड.